राज ठाकरेच्या सभेला तर तुफान गर्दी होते, मात्र ठाकरेंना पाहिजे तशी मतं निवडणुकांमध्ये पडत नाही हे सर्वांनाच माहिती आहे. राज ठाकरे कायमच चर्चेत असतात ते त्यांच्या रोखठोक भूमिकेमुळे. विधानसभेचा जेव्हा निकाल लागला तेव्हा प्रत्येक विरोधी पक्षाच्या नेत्यांनी ईव्हीएमवर प्रश्न निर्माण केला. अगदी त्याचप्रमाणे राज ठाकरेंनी सुद्धा हीच भूमिका घेतली. यावेळी निवडणुकीच्या रिंगणात राज ठाकरेचे सुपुत्र अमित ठाकरे होते, मात्र त्यांनाही पराभवाचा फटका सहन करावा लागला. जेव्हा ठाकरेंनी टीकास्त्र सोडले तेव्हा अजितदादांनी सुद्धा त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. अमित ठाकरेच्या पराभवानंतर ते थेट बोलले. नक्की काय प्रकरण आहे संपूर्ण बघून घेऊया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालावर शंका उपस्थित केली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल हा अनपेक्षित होता अशी भूमिका राज ठाकरे यांनी मांडली. त्यांच्या भूमिकेवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल प्रतिक्रिया दिली. राज ठाकरे कोण आहेत? त्यांनी निवडणूक निकालावर वक्तव्य केलं, त्यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला जनतेने निवडून दिलेलं आहे. आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीत ज्यावेळेस सतराच जागा मिळाल्या त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाही. आमची एक जागा आली, आम्ही काय करायचं? अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आमच्यावर गप्पा मारता, असाच टोला एकंदरीत अजितदादांनी राज ठाकरेंना लगावून धरला. यानंतर आता राज ठाकरे यांचे पुत्र तथा मनसे नेते अमित ठाकरे यांनी अजित पवारांच्या या टीकेला प्रत्युत्तर दिले. दादरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मैदानावर काल कामगार नगर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अमित ठाकरे कार्यक्रमात उपस्थित होते. यावेळी माध्यमांना प्रतिक्रिया देत असताना अमित ठाकरे यांना पत्रकारांनी अजित पवार यांनी केलेल्या टीकेबाबत प्रश्न विचारला. त्यावर अमित ठाकरे यांनी रोखठोक भूमिका मांडली. अमित ठाकरे अजित पवारांना उद्देशून काय बोलले बघून घेऊयात. अजित पवार यांना प्रत्युत्तर द्यायला मी अजूनही खूप लहान आहे. राज ठाकरेच त्यांना व्यवस्थित उत्तर देतील, पण एक सांगतो, निवडणुकीत हरलो असलो तरी खचलो नाही. या निवडणुकीत खूप काही शिकलो. मला इतर गोष्टीचा फरक पडत नाही. माझ्या पहिल्या निवडणुकीत नाही तर माझ्या शेवटच्या निवडणुकीत मला जज करा, असा टोला अमित ठाकरेंनी अजित पवारांना लावून धरला. ईव्हीएमवर अमित ठाकरे यांचं मोठं वक्तव्य आहे. राज ठाकरे दोन हजार सतरा मध्ये सर्वच नेत्यांना भेटले होते. त्यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी यांनाही सांगितलं होतं की तुमचा ईव्हीएमवर विश्वास नसेल तर बहिष्कार टाका. ईव्हीएम आलं म्हणजे प्रोग्रामिंग आलं आणि त्यामध्ये तुम्ही काहीही फसवणूक करू शकता.
त्यामुळे या निवडणुकीत नाही तर पुढच्या निवडणुकीत बॅलेट पेपरवर निवडणुका होईल अशी आशा आहे. बॅलेट पेपर हे बेटर आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. आम्ही याच मतावर ठाम आहोत. निवडणुकांवर बहिष्कार टाकायचा असेल तर हेच रिझल्ट तुम्हाला दिसतील. ईव्हीएमवर किती विश्वास आहे हे माहिती नाही, माझ्याकडे पुरावा नाही. राज ठाकरे याच्यावर स्पष्ट बोलतील. निकाल जो येतोय तो अनपेक्षित असाच आहे, अशी प्रतिक्रिया अमित ठाकरे यांनी दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालावर दिली. मात्र हे जरी काही असलं तरी राज ठाकरेंना पराभव का येतो आणि तोच पराभव अमित ठाकरेंना देखील का सहन करावा लागतोय हा कायमच चर्चेचा विषय ठरलेला आहे. कारण राज ठाकरेच्या सभेला जितकी गर्दी असते तेवढी क्वचितच कोणत्याही नेत्याच्या सभेला राहत असेल. त्यांचे एक एक शब्द म्हणजेच त्यांचे भाषण ऐकण्यासाठी दूर दूरून लोक येत असतात, तरी विजय पदरी पडत नाही हा चर्चेचा विषय. मात्र राज ठाकरे कायमच महाराष्ट्राच्या जनतेला त्यांच्या रोखठोक भूमिकेमुळे पसंत पडतात. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? अमित ठाकरे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल तुम्ही एक नागरिक म्हणून नक्की काय विचार करता? हा जो विजय आहे, दिल्लीचा विजय असेल किंवा महाराष्ट्रातल्या महायुतीचा विजय असेल, हा विजय म्हणजे ईव्हीएमचा विजय आहे का की खरोखरच जनतेने निवडून दिलेला विजय? याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही तुमची काय प्रतिक्रिया ठेवता आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.